कावळ्याला पितरांचा दूत का मानले जाते? पुराणकथेनुसार इंद्राचा पुत्र जयंत याने सर्वात प्रथम कावळ्याचे रूप धारण केले होते. या कावळ्याने वनवासात असलेल्या सीतेच्या पायाला चोच मारली. त्यावर सीतेने त्याला तुला अशुभ समजले जाईल तसेच तुला कोणीही स्पर्श करणार नाही असा शाप दिला आणि श्री रामचंद्रांपाशी कावळ्याची तक्रार केली. श्री रामचंद्रांनी जवळच पडलेली दर्भाची काडी फेकून कावळ्याला मारली. त्या काडीने कावळ्याच्या एका डोळ्याचा वेध घेतला. तेव्हापासून त्याला एकाक्ष नाव पडले. यानंतर जयंताने आपण केलेल्या कृत्याबद्दल श्रीरामांची माफी मागितली. तेव्हा श्री रामचंद्रांनी त्याला उशाप दिला. मनुष्याच्या पिंडाला तू स्पर्श केल्याखेरीज त्याच्या आत्म्याला मुक्ती मिळणार नाही. याच वेळी ही दर्भाची काडी देखील महत्त्वाचे कार्य करेल आणि तेव्हापासूनच कावळ्याला पितरांचे दूत मानले गेले आहे.